एखाद्या वेळेस रस्त्याने जात असताना बेवारस स्थितीमध्ये मांजरीचं पिल्लू तुम्हाला दिसलं आणि ते मांजरीचं पिल्लू माणुसकीनं तुम्ही घरी नेलं, पाळलं, त्याला खाऊ पिऊ घातलं आणि काही दिवसांनी तुमच्या अचानक लक्षात आलं की तुम्ही जे पिल्लू मांजरीचं समजून पाळत होता ते मांजरीचं नसून बिबट्याचं आहे. असाच काहीसा प्रकार नाशिकमध्ये घडलाय. पहा हा रिपोर्ट. सहा महिन्यांपूर्वी, सहा महिन्यांनंतर म्हणजेच आज ही आहे चुटकी. सहा महिन्यांपूर्वी याच पिल्लाचे व्हिडिओ तुम्हीही पाहिले असतीलच, पण लक्षात नसतील तर पहा. नाशिकच्या मालेगावात ठाकरे कुटुंबियांना शेतात बिबट्याचं पिल्लू सापडलं, पण ठाकरेंनी त्याला मांजराचं पिल्लू समजून घरी आणलं आणि त्याला सहा दिवस घरामध्ये ठेवलं. त्याचे फोटो व्हिडिओ व्हायरल झाले, पण सहा दिवसात ते पिल्लू बिबट्याचं असल्याची बाब समोर आली आणि त्यांनी ते वन विभागाला दिलं. तेव्हा बिबट्याचं पिल्लू मरणासन्न अवस्थेमध्ये होतं. याच पिल्लाचं नाव ठेवलं चुटकी. उपचारासाठी चुटकीला रक्ताची आवश्यकता होती आणि इथेच बुटकीची एंट्री झाली.
हम लोगों ने डिसाइड किया कि हमें उसका इमीडिएट ब्लड ट्रांसफ्यूजन करना पड़ेगा एंड uh, हमारे पास बुटकी ऑलरेडी थी which was of the same age, so हमने uh, दोनों का ब्लड क्रॉस मैच किया एंड लकीली वो ब्लड मैच हो गया. सो uh, जब वो blood transfusion blood crossing match हो गया तो हमने इमीडिएट उसके ऊपर ब्लड ट्रांसफ्यूजन अप्लाई किया.
जेव्हा त्यांनी रेस्क्यू केलं तेव्हा लक्षात आलं की त्याची हेल्थ कंडिशन बरीच खराब झालेली होती. म्हणजे लिटरली जेव्हा आली त्यांना सापडली तेव्हा तिच्या अंगावर एकही केस नव्हता आणि शी कुड तिला चालता पण येत नव्हतं. तर त्यांनी तिथे काही प्राथमिक उपचार केल्यानंतर पुढच्या ट्रीटमेंट आणि रिहॅबिलिटेशनसाठी पुण्याला रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्टमध्ये शिफ्ट केलं.
दोन पिल्लांचे रक्तगट जुळले आणि त्यातून चुटकीचे उपचार सुरू झाले आणि तेच पिल्लू आज ठणठणीत बरं झालंय.
अनेकदा शेतात सापडलेली बिबट्याची पिल्लं लोक कुतूहल म्हणून घरी घेऊन येतात. अनेकदा ती बिबट्याची पिल्लं आहेत हे माहीत असूनही त्यांना आणलं जातं, तर अनेकदा रान मांजर समजून त्यांना घरी आणतात. पण ह्यामध्ये त्या पिल्लांचं मात्र नुकसान होतं. असंच काहीसं या चुटकीचं पण झालंय. तिला लहानपणीच इतका त्रास झाला की तिला कदाचित तिचं पुढचं अख्खं आयुष्य पिंजऱ्यातच काढावं लागेल.
वन विभाग आणि रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्टनं हा जीव वाचवलाय. तो एकदम बरा झालाय. पण नाशिकच्या ठाकरेंनी या पिल्लाला पहिल्याच दिवशी वन विभागाकडे दिलं असतं तर त्या मुक्या जीवाला मरण यातना सोसाव्या लागल्या नसत्या. देवयानी एदलाबादकर, एबीपी माझा, पुणे.